नमस्कार मित्र हो, Rajesh Giri teachवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण उन्हाळी सुट्टी या विषयावर निबंध पाहणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी सुट्ट्या हा खूप आनंददायी व मजेचा कालावधी असतो. त्यामुळे मीही या सुट्ट्यांचा भरभरून आनंद घेत असतो. 1 मे पासून ते 15 जूनपर्यंतचा हा 1.5 महिन्याचा कालावधी विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी सुट्टी म्हणून दिला जातो. उन्हाळ्याच्या सुट्टीत बहुतेक मुले मामाच्या गावी जातात. त्याप्रमाणे मीही मामाच्या गावी गेलो होतो. तसेच काही जण प्रसिद्ध शहरे, ऐतिहासिक स्थळे, हिल स्टेशन्स, धार्मिक स्थळे इत्यादी प्रकारच्या पर्यटन स्थळांना भेटी देतात. माझेही मामा मला कोकण पाहायला घेऊन गेले होते. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मी नृत्यकला, बागकाम, चित्रकला, शिवणकाम इत्यादी कलांची माहिती घेतली. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये माझी आजी व आई यांनी तयार केलेल्या कुरवड्या, पापड्या, लोणचे इत्यादींचे मी बारकाईने निरीक्षण केले. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मी आजी आजोबांच्या छान छान गोष्टी खूप ऐकल्या. मी माझ्या मित्रांसोबत क्रिकेट, कबड्डी, विट्टी दांडू, गोट्या, शिवणापाणी, बर्फपाणी इत्यादी खेळ खेळलो. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये माझ्या मोठ्या दादाने मला सायकल व पोहायला शिकवले. उन्हाळी सुट्ट्या ह्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे मलाही या सुट्ट्या खूप खूप आवडतात. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.